श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कसा आणि कधी सोडावा हे सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते की महाशिवरात्री अजूनही ज्यांनी पूजा वगैरे केली नसेल तर रात्री महाशिवरात्र म्हणजे काय, तर संपूर्ण रात्र जागरण करून सुद्धा महादेवाचे नामस्मरण, पूजा अर्चा तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये आज रात्री जेवढे महादेवाचे नामस्मरण तुम्ही कराल तेवढ्या तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांती लाभेल. त्याचप्रमाणे आज आपल्या पत्नीला चांदीचे गिफ्ट म्हणजेच पैंजण दिल्याने सुद्धा तुमचा शुक्र ग्रह अत्यंत जास्त मजबूत होऊन तुम्हाला सुख, समृद्धी आणि संपत्ती यथाशक्ती तुम्ही जे काही द्याल पत्नीला, म्हणजे अगदी नाजूक पैंजण दिलं तरीही चालेल, पण दिल्याने <clears throat> तुमच्या आयुष्यातील जो शुक्र ग्रह आहे तो मजबूत तर होईल आणि शिवाय पत्नी आनंदित होऊन जो तिच्या आतून तुमच्यासाठी दुवा निघेल तो वेगळाच. त्यामुळे आजच्या दिवशी ह्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. नसेल तुमची परिस्थिती की तुम्ही चांदीचे पैंजण देऊ शकाल तर काही का होईना पण पत्नीला काही नाही जमले किमान 4 हिरव्या बांगड्या, एखादा गजरा एवढं तरी आज तुम्ही तुमच्या पत्नीला गिफ्ट देऊ शकता. त्यासाठी खूप जास्त काही खर्चही लागणार नाही, फक्त मनामध्ये चांगल्या भावना पाहिजेत. कारण आजचा दिवस तसं म्हटलं तर पती पत्नीसाठीचा म्हटलं जातो, कारण महाशिवरात्रीला महादेवांचं आणि माता पार्वतीचं मिलन म्हणजेच लग्न झालेलं होतं, विवाह संपन्न झालेला होता. मात्र तुम्ही विचारलेल्या प्रश्नांप्रमाणे मी तुम्हाला ह्याचेही उत्तर दिलेले आहे की कोणीही म्हणजे मुले, मुली, विधवा, घटस्फोटित किंवा कोणीही हे व्रत ज्यांना कोणाला इच्छा आहे ते सर्वजण हे व्रत धरू शकतात आणि महादेवांची सेवा करू शकतात. कोणत्याही देवळामध्ये किंवा कोणत्याही धर्मामध्ये कुठल्याही भक्ताला भक्तीपासून वंचित करण्याचा अधिकार आपल्याला नाही, हे आपले हिंदू संस्कृती सांगते. त्यामुळे तुम्ही सगळेजण हे व्रत धरू शकता, म्हणजे धरलेले आहे. अजून एक सांगते की आज रात्री भगर, वरईचा तांदूळ ज्याला आपण म्हणतो तो कोणीही खाऊ नका, तर खिचडी, बटाटा, रताळे, त्याचप्रमाणे भुईमुग, अजून राजगिरा हे पदार्थ खाऊनच तुम्हाला उपवास आज रात्रीचा धरायचा आहे. आज संध्याकाळी सुद्धा उपवास धरला तरच महाशिवरात्रीचा उपवास पूर्ण झाला असे म्हटले जाते. आजच्या दिवशी संध्याकाळी तुपाचा दिवा लावून महादेवाची आरती आणि महादेव स्तुती जोरात तुम्ही घरामध्ये म्हणा, शंखनाद करा, घंटा वाजवा, कापूर आरती करा, म्हणजे खूप तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल आणि निगेटिव्हिटी दूर होईल. महादेवाचा अभिषेक केलेले पाणी आज सकाळ संध्याकाळ किंवा तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर आज सकाळ संध्याकाळ ते पाणी शिंपडल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये जे काही म्हणजे जी काही निगेटिव्हिटी असेल किंवा नजरबाधा असेल ती दूर होऊन तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल. आता प्रश्न राहिला उद्या उपवास कधी सोडायचा, तर उद्या तुम्हाला सकाळी आंघोळ करून पूजा करून त्याचप्रमाणे तुम्ही जे काही महादेवाला वाहिलेले आहे त्याचे विसर्जन करून निर्माल्यामध्ये ते सगळं ठेवून व्यवस्थित पुन्हा एकदा तुम्हाला आरती, देवाची सगळ्या पूजा, फुलं, उदबत्ती, धूप, दीप, दूध, साखरेचा नैवेद्य हे किंवा कुणाकडे गोड भात दाखवतात तर कुणाकडे दही भात दाखवतात, जी तुमच्याकडे पद्धत असेल तो नैवेद्य दाखवून शक्यतो दूध साखर दाखवून त्यानंतर तुम्हाला आधी दूध साखर आणि मग कांदा लसूण विरहित जेवणाचा नैवेद्य संपूर्ण देवांना दाखवून मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. शक्यतो दही भात दाखवून म्हणजे दही भाताचा नैवेद्य किंवा गोड भाताचा नैवेद्य. आता गोड भात म्हणजे काय, तर साखर घालून जो नारळी भात किंवा जो साखर घालून आपण भात शिजवतो त्याप्रमाणे भात तुम्हाला करून तो भात तुम्हाला महादेवांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वतः देखील जेवण करायचे आहे. उद्या सकाळी 12च्या आत किंवा जर तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर 12 नंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. उपवास सोडताना जर महादेवांवर घातलेले बेलपत्र तुम्ही जर खाल्ले तर तुमच्यासाठी ते जास्त चांगले राहील, घरातल्या सगळ्यांचे आरोग्य आयुष्य चांगले राहील. म्हणून आज जे तुम्ही बेलपत्र वाहिले आहे ते उद्या सगळ्यांनी एवढा एवढा तुकडा तरी खावा आणि मग उपवास सोडा. असा उपवास सोडण्याला जास्त महत्त्व आहे. मात्र जसे प्रांत तशा पद्धती बदलत जातात, त्यामुळे तुमच्या इकडे जी पद्धत असेल ती तुम्ही पाळा आणि त्याप्रमाणे उपवास सोडावात, हीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग हवे होते, पितळी शिवलिंग हवे होते, स्फटिक शिवलिंग हवे होते, रुद्राक्ष माळा हवी होती, स्फटिक माळा हवी होती, सगळ्यांपर्यंत श्रीयंत्र, रुद्रयंत्र म्हणजेच महामृत्युंजय यंत्र या सगळ्या वस्तू अगदी वेळेत मी यावेळेस पोचवल्या आहेत. त्यातूनही ज्यांच्याकडे आज आल्या नसतील त्यांनी सोमवारी आपल्या ज्या पिंडी वगैरे आहेत त्याची पूजा अर्चा करावी. कोणताही सोमवार महादेवांसाठी चांगलाच मानला जातो. तुम्हालाही जर पारद शिवलिंग सगळ्यात उत्तम शिवलिंग मानले जाते, जे घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये असावे ते हवे असेल, त्याचप्रमाणे रुद्राक्ष माळा, श्रीयंत्र, रुद्रयंत्र, संपूर्ण वास्तुदोष निवारण यंत्र, पायराईट स्टोन, रोज स्टोन, त्याचप्रमाणे फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट ब्रेसलेट असे काहीही तुम्हाला हवे असेल, जिब्बू कॉईन, कोणत्याही वस्तू तुम्हाला हव्या असतील, धनलक्ष्मी कुंचम, तर तुम्ही 7757949441, 7757949441 या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. तुमच्यापर्यंत तुमच्या वस्तू अगदी वेळेत पोहोचवल्या जातील. कारण आता पेंडिंग ऑर्डर मी संपवत नाही, अगदी संपवतच आणलेल्या आहेत. त्यातूनही काही असतील तर कमेंट बॉक्समध्ये न लिहिता कृपया व्हॉट्सअपला मेसेज करा की आमची ऑर्डर अजून आलेली नाही, तुमची ऑर्डर त्वरित पाठवण्यात येईल, तेवढी मी काळजी यापुढे घेणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला उपवास कसा सोडायचा हे सांगण्यासाठी खास व्हिडिओ केला. चला तर मग आता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम.